लक्षवेधी क्रमांक चार. अध्यक्ष महोदय, धाराशिव जिल्ह्यात मागच्या काही महिन्यामध्ये पवनचक्कीच्या माध्यमातून जी कामं चालू आहेत तिथं इन्व्हेस्टमेंट आली पाहिजे हे मान्य आहे, तिथं विकास झाला पाहिजे हेही मान्य आहे, परंतु असं नाही पाहिजे की शेतकऱ्यांच्या जमिनी गिळून शेतकऱ्यांवर पोलीस आणि स्थानिक गुंडाच्या हाताशी धरून किंवा बाहेर बाजूच्या तालुक्याचे सुद्धा गुंड काही काही येतात, त्यांना हाताशी धरून शेतकऱ्यांना दमदाटी करण्याचा प्रकार गेल्या अनेक महिन्यापासून चालू आहे. अध्यक्ष महोदय, पोलिसांकडे गेलं पोलीस दाद देत नाहीत, उपविभागीय नियंत्रण समितीकडे गेलं ते दाद देत नाहीत, जिल्हाधिकाऱ्याकडे गेलं जिल्हाधिकारी दाद देत नाहीत. अध्यक्ष महोदय, तांदुळवाडी या गावामध्ये त्या शेतकऱ्यांना एका शेतकऱ्यांना दोन कंपनीला जमीन दिली होती. एका कंपनीने त्याला पस्तीस लाख रुपये दिले, दुसरी कंपनी त्याला चार लाख रुपये चार लाख रुपये दिले. तो शेतकरी म्हणत होता की त्या कंपनीने जेवढे पैसे दिले तेवढे मला दे. त्याला सांगितलं गेलं की ज्यावेळेस तार वडता येईल टॉवरची त्यावेळेस तुम्हाला ते पैसे देऊ. पण ज्यावेळेस हा शेतकरी तिथं मला की माझे पैसे द्या, त्यावेळेस पोलिसांनी त्याला त्याच्या शेतात त्यानंच लावलेल्या ऊसानं त्याला मारहाण केली. म्हणजे स्वतःच्या शेतात जर शेतकरी स्वतःचा चोर होत असेल तर पोलीस, याआधी आपण आका ऐकले होते, पण आता काही पोलीस अधिकारीच आका झालेत अध्यक्ष महोदय. त्यामुळं या पोलीस अधिकाऱ्यांना कारवाई कोण करणार? उत्तरात मंत्री महोदय तुम्ही काय सांगितलं की स्वतःच्या अंगावर डिझेल ओतून घेत होता म्हणून आम्ही ते कारवाई केली. आतापर्यंत आत्मदहन किंवा आंदोलन करण्यात बरेच आंदोलक काम म्हणजे प्रयत्न करतात, त्याला कोणी मारत नाही, त्याच्यापासून त्याला रोखलं जातं, अडवलं जातं, त्याला मारहाण केली जाते का कुठं? आजपर्यंत मी कुठं बघितलेलं नाही. एखादा आंदोलन करत असेल किंवा एखादा आत्मदहनाचा प्रयत्न करत असेल, डिझेल ओतून घेत असेल, असा कुठल्याही आंदोलनकर्त्याला आजपर्यंत कुठल्याही पोलिसांकडनं मारहाण झाली नाही. त्याच्या शेतात त्यानेच लावलेल्या ऊसानं त्याला मारहाण केली जाते आणि खाजगी सुरक्षा रक्षक आणि पोलीस या दोघांनी मिळून मारहाण केली आणि उलट ज्यांनी मारहाण केली त्यांच्यावर कारवाई करायचं तर लांबच, परंतु त्याच त्या शेतकऱ्यांना डांबून ठेवलं जातं आणि इकडे काम करून घेतलं जातं.
प्रश्न प्रश्न
अधिकारी काय वापरतात, ह्याला बांधून ठेवा. अध्यक्ष महोदय, हे मारहाणीचा प्रकार. दुसरा प्रकार, काही कंपन्याचे एजंट शेतकऱ्यांना चेक देतात, तुझं त्याच्याकडनं काम करून घेतला चेक दिल्यानंतर, आणि ज्यावेळेस चेक तो बँकेत टाकला जातो तो चेक बाउन्स होतो. मग तो शेत एजंट पैसे फोन उचलत नाही, कोणी त्याला दाद देत नाही. मग काम करून घ्यायचं, बोगस चेक द्यायचे, चेक बाउन्स होतो, परत शेतकऱ्यांनी करायचं काय? अध्यक्ष महोदय, खोटे दस्त रजिस्ट्रीमध्ये सुद्धा खोटे संमतीपत्र जोडून दस्त केले जातात. ही तक्रार बारा तेच तेच विचार सांग सांगाव प्रश्न सांगावं लागेल ना मंत्री महोदयांना.
प्रश्न प्रश्न स्पेसिफिक प्रश्न विचारा.
बारा तारखेला पोलीस विभागाकडे एका शेतकऱ्यानं, बालाजी बारकुल नावाच्या शेतकऱ्यानं तक्रार दिली की माझ्या आईचं, माझं आणि माझ्या भावाचं खोटं संमतीपत्र, खोटं शपथपत्र एका दस्ताला जोडून एक दस्त तयार झालेला आहे, याच्यावर कारवाई करा. पोलीस कुणाकडे ढकलते? पोलीस इन्चार्ज अधिकारी म्हणतो मला डीवायएसपींना विचारावं लागेल, परत म्हणतात कधी एस डी ओकडनं आम्हाला आदेश यावा लागेल. म्हणजे शेतकऱ्यांना जायचं कुठं?
आणि ज्यावेळेस कंपनीच्या अधिकाऱ्याला तो शेतकरी बोलला तर कंपनीचा अधिकारी त्याला काय म्हणतो, काही होत नसतं, आम्ही सगळ्यांना पैसे दिलेले आहेत, आमचं काही वाकडं होत नाही, ज्या जो शेतकरी विरोध करेल तो शेतकरी गायब होतो, त्यामुळे तुम्ही जास्त विरोध करू नका, असा दम दिला जातो. मग अशा अधिकाऱ्यावर कारवाई सरकार करणार आहे का? जर तुम्हाला एवढंच इन्व्हेस्टमेंट आहे तर डायरेक्ट शेतकऱ्यांच्या नाव सात कंपनी नावावर सात बाराच करून टाका, त्यांना हे तर कशाला देता, मावेजा तर कशाला देता? त्यामुळं हे जे कंपन्यासाठी सर्व सर्वसामान्यासाठी काम न करणारे जे अधिकारी आहेत ह्यांच्यावर सरकार कारवाई करणार आहे का, हे मला आपल्या माध्यमातून सरकारला विचारायचं.
अध्यक्ष महोदय, सभागृहाचे सदस्य सन्मान्य कैलासदादा पाटील यांनी धाराशिव जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या पवनचक्कींच्या कामकाजाच्या बद्दल या ठिकाणी लक्षवेधी उपस्थित केलेली आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या कंपनीच्या मार्फत पवन ऊर्जा आणि सौर ऊर्जा प्रकल्पाचे कामकाज चालू असून प्रकल्पाच्या अनुषंगाने जिल्हास्तरीय समितीकडे आतापर्यंत एकशे तेरा तक्रारी आणि उपविभागीय संनियंत्रण समितीकडे दोनशे अशा टोटल तीनशे तेरा तक्रारी आपल्याकडे आल्या होत्या. त्यातल्या दोनशे दहा तक्रारी निकालात निघाल्या आणि एकशे तीन तक्रारी त्या अनुषंगानं पुढची कारवाई या ठिकाणी चालू आहे. आता आपण एक विषय लक्षात आणून दिला की एका शेतकऱ्याच्या शेतात जाऊन पोलिसांनी त्या ठिकाणी उसाने त्याला मारलं. याची माहिती आपण मला दिल्यानंतर आज तर तुमचं अभिनंदन केलं पाहिजे की तुम्ही वारीला गेले होते, परंतु आपल्याला कळलं की लक्षवेधी लागली आहे तर आपण तिथून वापस आले आणि लक्षवेधीकरिता उपस्थित झाले केवळ शेतकऱ्यांकरिता. तर आज जेव्हा मी माहिती घेतली आपण सांगितल्यानंतर, तर ज्या शेतकऱ्यावर कारवाई करण्यात आली, एक तर तो त्या शेताचा मालक नव्हता, दुसरा व्यक्ती तिथे होता. परंतु आपण दिलेली माहिती ग्राह्य धरून मी सांगतो ना, आपण दिलेली माहिती खरी असून असं ग्राह्य धरून मी त्याच्यावरही बोलतो. परंतु याच्यामध्ये जे काही तिथे प्रकार होण्याचं आपण सांगितलं याच्याकरिता जिल्हाधिकारी महोदयांना स्पष्ट सूचना त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे, पोलीस अधीक्षकांना देखील सूचना देण्यात आलेल्या आहे. आणि हे जे मारहाण प्रकरण घडलं असं आपलं म्हणणं आहे, याच्याकरिता पोलीस महानिरीक्षक त्या विभागाचे त्यांच्याकडून सखोल चौकशी करण्यात येईल आणि जो दोषी याच्यामध्ये आढळेल त्याच्यावरती निश्चितपणे कारवाई करण्यात येईल. दुसरं आपण सांगितलं की चेक बाउन्स होतात, तर असे चेक बाउन्स झाले पाहिजे नाही, शेतकऱ्याला त्याचा मिळणारा मोबदला अतिशय महत्त्वाचा होतो, याच्याबद्दल देखील विशेष काळजी घेण्याच्या सूचना त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहे. आपण सांगितलं की काही ठिकाणी दस्तऐवज याच्यामध्ये चुकीच्या खोट्या सह्या याची देखील चौकशी करण्याचे आदेश त्या ठिकाणी पोलीस महानिरीक्षकांना देण्यात येईल. हे जे काही दोन तीन प्रकार त्या ठिकाणी घडले असं आपण सांगतात त्याच्यावर निश्चितपणे चौकशी करून कारवाई करण्यात येईल.
तर मंत्री महोदयांना एक सांगायचं की ज्या शेतकऱ्याला मारहाण झाली हा त्या शेताचा मालक नव्हता असं आपण सांगितलं, तो मालक गणेश शेरकर नावाचा शेतकरी होता आणि त्याच्यासोबत त्याचा नातेवाईक त्याचा नातेवाईक वाशीचा भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक होता. जर शंभर शंभर पोलीस येत असतील त्यांनी नातेवाईकाला बोलवायचं नाही का?
इथं पक्षात शेतकरी म्हणून बोला, पक्ष म्हणून बोलत नाही मी. जर तुम्ही त्या शेतकऱ्याबरोबर त्यालाही मारलं, त्या नातेवाईकाला, तो आला असेल सोबत, कंपनीचे लोक दमदाटी करतात, स्थानिक गुंड असतात, मग एखाद्या नातेवाईकांना शेतकऱ्यांना जाऊ नये का सोबत तिथं, त्यालाही मारहाण झाली. आणि अध्यक्ष महोदय, माझी एवढीच विनंती आहे की शेतकऱ्यांना मार, आता तुम्ही सांगितलं की दस्ताच्या बाबतीत आपण चौकशी करतो म्हणजे बारा तारखेला अर्ज दिलेला आहे, पोलीस अजून किती दिवस चौकशी करणार? म्हणजे आपण ज्या अधिकाऱ्यांनी कुठेही पोलीस स्टेशनला गेल्यावर एखादा जर दस्त दिला, माझी ही सही नाही, ह्या खोटं ॲफिडेविट आहे माझं जोडलेलं दस्ताला, तर गुन्हा दाखल करायला काय अडचण होती?
गंभीर बाबीकडं सन्माननीय विधानसभा सदस्य कैलास पाटलांनी आपलं लक्ष वेधलं आहे.
संपल्यावर घेऊन टाक.
नुकतंच सन्माननीय विधानसभा सदस्य सुनील शेळके यांनी स्वतःच्या सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये या ठिकाणी मुद्दा मांडला आणि धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये सुद्धा आता सन्माननीय सदस्य कैलास पाटलांनी या ठिकाणी मुद्दा मांडलेला आहे.
अच्छा, बोलणार आहे. आपण काय सांगायचं?
महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था याची काय अवस्था झालेली आहे यातून अध्यक्ष महोदय आपल्याला लक्षात येतं. विधानसभा सदस्य सुरक्षित नाही आहे, सामान्य शेतकरी सुरक्षित नाही आहे, शेतकऱ्याच्या शेतामध्ये त्याच्याच उसानं त्याला मारहाण होते, शेतकऱ्याला पोलीस ठाण्यामध्ये डांबून त्याच्या शेतामध्ये गुंड पाठवून काही उद्योजक त्या ठिकाणी आपलं काम करू पाहताय. आणि किसन कथोरे यांनी सुद्धा या ठिकाणी या संदर्भामध्ये मुद्दा मांडलेला आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय राज्यमंत्री योगेश कदमजी या ठिकाणी आहेत आणि मंत्री महोदय उत्तर देत आहेत. मंत्री महोदय, आपल्याला एक दोन तीन प्रश्न आहेत माझे. कैलास पाटलांनी या संदर्भामध्ये त्या कंपनीचं नाव सभागृहापुढं तुम्ही का नाही ठेवत? अजूनही त्या कंपनीचं नाव आपल्याकडे आलेलं नाही का? कोणतीही कंपनी आहे की धाराशिव जिल्ह्यामध्ये गुंतवणूक करते पवनचक्की या क्षेत्रामध्ये आणि त्याचं नाव आपल्याकडे अजून आलेलं नाही आहे का? सभागृहाच्या समोर हे नाव आपण सादर करत नाही आहात. हा कोणता पोलीस अधिकारी आहे की शेतकऱ्याला तो न्याय देत नाही, त्याचं नाव का सभागृहाच्या पटलावर आपण ठेवत नाही? हा कोणता शेतकरी आहे ज्याच्यावर अन्याय होतोय, त्याचं नाव आपण काय या सभागृहाच्या पटलावर ठेवत नाही? आणि कैलास पाटील यांनी सांगितलं की किती काळ आपण ही चौकशी करणार आहात, आणि म्हणून मंत्री महोदय आपल्याला, अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना माझा हा सरळ आणि साधा प्रश्न आहे की त्या कंपनीचं नाव, त्या पोलीस अधिकाऱ्याचं नाव आणि त्या शेतकरी शेतकऱ्याचं नाव आपण या सभागृहापुढं प्रस्तुत करावं अशी माझी विनंती आहे.
सभापती महोदय, मी आधी सांगितल्याप्रमाणे धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण बावीस पवन ऊर्जा कंपन्यांकडून आठशे त्रेचाळीस पवन स्तंभ उभारण्याचं कामकाज त्या ठिकाणी सुरू आहे. आपण
कंपनीचं नाव सभागृहाच्या समोर मंत्री महोदय आपण इथं ते मांडावं. म्हणजे तुम्हाला कंपनीचं नाव माहिती नाही आहे.
पटलावर त्या ठिकाणी त्यांनी पटलावर ठेवण्यात येईल, माहिती पटलावर ठेवण्यात येईल.
मला असं वाटतं अध्यक्ष महोदय, हे दुर्दैवी आहे. या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याची पिळवणूक होते, अडवणूक होते, त्याला मारहाण होते आणि ज्यांच्याकडनं हे सगळं होत आहे त्या कंपनीचं नाव सरकारला माहिती नाही आहे, अधिकाऱ्याचं नाव माहिती नाही आहे, शेतकऱ्याचं नाव माहिती नाही आहे.
सांग,
मला असं वाटतं की महाराष्ट्र जर या दिशेनं चालला असेल अध्यक्ष महोदय, तर महाराष्ट्रामध्ये शेतकरी आणि सामान्य माणूस याला कसं जगावं हा प्रश्न पडला आहे, ही शोकांतिका आहे.
अमित भैया, तुम्ही आम्ही सोबतच होतो. दोन हजार चौदा पासून ह्या राज्यात कसं सरकार चालू आहे आणि दोन हजार चौदाच्या आधी कसं चालू होतं हे आपल्या सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे. त्याच्यामुळे आता कायदा व सुव्यवस्था कशी आहे याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करू नये. दुसरा विषय, ज्या अधिकाऱ्याचं ते नाव सांगत आहे,
चोवीस पासनं दोन हजार एकोणतीस कडे आपण वाटचाल करतोय अध्यक्ष महोदय, आणि आता दोन हजार एकोणतीस पर्यंत आपल्याला पंधरा वर्ष पूर्ण होतील. त्यामुळे आता हे जुने राग कशासाठी तुम्ही गाण्याचा प्रयत्न करताय? आता साधा प्रश्न आहे, त्या कंपनीचं नाव काय ते सांगा, त्या अधिकाऱ्याचं नाव काय ते सांगा, त्या शेतकऱ्याचं नाव काय ते सांगा.
अध्यक्ष महोदय, अधिकाऱ्यांचं नाव तक्रार सन्मान्य सदस्य महोदयांचे, त्यांनी अधिकाऱ्यांचं नाव आता दिलेलं नाही या सभागृहामध्ये. त्यांनी नाव दिल्यानंतर, कारण अशा पद्धतीची तक्रार आमच्याकडे आलेली नाही, त्याची संपूर्ण चौकशी करण्यात येईल आणि त्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात येईल.
ते बोलतात ना एक मिनिट नंतर.
अध्यक्ष महाराज, ही लक्षवेधी दिलेली होती. लक्षवेधीचं लक्षवेधीवर चर्चा अध्यक्ष महाराज, लक्षवेधी दिल्यानंतर सन्माननीय सदस्यांनी ती विभागाला गेली, विभागाने सगळी माहिती आणली. त्याच्यामध्ये सन्माननीय सदस्य नाव नाही टाकलं, पण जी घटना झाली त्या घटनेचं वस्तुस्थिती त्यांनी मांडलेली आहे आणि त्याचं उत्तर तुमच्याकडे आलेलं आहे. कोण अधिकारी आहे काय आहे तर तुमच्या विभागाला माहिती असेल. त्याच्यामुळे आमदारांनी कोणत्या अधिकाऱ्याचं नाव लिहायचं काय कंपनीचं नाव लिहायचं, हा वाद कुठून झाला हे तुमच्याजवळ माहिती असेल ना. त्यामुळे सन्माननीय सदस्यांनी सांगावं माहिती आणि तुमचा विभाग झोपून राहावा.
राठोड उपविभागीय पोलीस अधिकारी या अधिकाऱ्याने पोलिसांना सोबत घेऊन, खाजगी सुरक्षा रक्षकाला सोबत घेऊन एका गणेश शेरकर नावाच्या शेतकऱ्याच्या शेतात जाऊन त्याने लावलेल्या स्वतःच्या ऊसानं त्याचा ऊसानं त्याला स्वतःला त्यालाच मारलं आणि त्याला डांबून ठेवलं पोलीस स्टेशनमध्ये.
ते काम करून घेतलं. आणि आता सुद्धा आपण म्हणता आपण चौकशी करू, रोज आज सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी जाऊन बघा, शंभर दोनशे पोलीस शेतकऱ्यांच्या शेतात आहेत. म्हणजे स्वतःच्या शेतात स्वतः शेतकरी चोर झालेत. त्यामुळं तुम्ही काम कोणासाठी करताय आणि या अधिकाऱ्यावर तुम्ही चौकशी करून म्हणलं ह्याच्यावर आजही ते अधिकारी तिथे कार्यरत आहेत, एवढं मारहाण करून सुद्धा हे का कार्यरत आहेत ह्याचं उत्तर पोलीस मंत्री महोदयांनी देणं गरजेचं असं मला वाटतं. कंपनी चार पाच आहेत.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांना मागणी केल्याप्रमाणे ज्या कंपन्यांची नावं पाहिजे, निश्चितपणे बावीसही कंपन्यांची नावं आपण ह्या ठिकाणी पटलावर ठेवू. दुसरं, आपण आता देखील अधिकारी सांगत आहे, अशा पद्धतीची अधिकाऱ्याची कुठली तक्रार त्या ठिकाणी प्राप्त झालेली नव्हती, त्याच्यामुळे नाव माहिती नव्हतं. परंतु मी आपल्याला आधी सांगितल्याप्रमाणे पोलीस महानिरीक्षकांकडून ह्या संपूर्ण प्रकरणाची आपण सांगितल्याप्रमाणे दखल घेऊन जो त्याच्यामध्ये दोषी आढळेल त्याच्यावर कारवाई करण्यात येईल,
एवढीच विनंती आहे, ज्या अधिकाऱ्याची तुम्ही पोलीस महानिरीक्षक चौकशी करणार आहेत ही चौकशी पूर्ण होईपर्यंत त्या अधिकाऱ्यांना तिथं काम करायचं मज्जाव करण्यात यावं, त्यांची बदली करण्यात यावी, हे तर तुम्ही आश्वासन द्या ना. आजही काम करतात ते, आधी आज
तर उचित निर्णय घेण्यात येईल.
आजही आजही शं आता आता तुम्ही रिअल टाइम चेक केलं तर आताही काम तेच अधिकारी तिथं करतायत दाबनपटी करून. उचित कारवाई म्हणजे काय, तुमची त्यांची कमीत कमी ते इन्चार्ज दुसरीकडे बदली तरी करा. पण मला एवढं एक एक
महोदय, अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य कैलाश पाटील यांनी जी सूचना केलेली आहे आपल्या माध्यमातून, मंत्री महोदय आपण इथं आहात, ज्या अधिकाऱ्याकडं हे काम दिलेलं आहे, विधानसभा सदस्य ज्या कामाबद्दल या ठिकाणी माहिती देत आहेत ते तरी काम किमान त्या अधिकाऱ्याकडनं तूर्त काढून पोलीस अधीक्षकांकडे द्यावं, एवढी तरी सूचना आपण सभागृहामध्ये द्याल अशी आमची विनंती आहे.
आणि ही चौकशी किती दिवसात पूर्ण होईल हे सभागृहाला सांगावं.
निश्चितपणे ज्या अधिकाऱ्याकडे हे काम असेल आणि त्या ठिकाणी जर का इतके वाद त्या ठिकाणी निर्माण होतात तर त्याच्याकडून ते काम काढून दुसरी अधिकाऱ्याची त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात येईल आणि चौकशी लवकरात लवकर करण्यात येईल. ठीक आहे.
प्रस्ताव दोनशे त्र्याण्णव, नानाभाऊ पाटोले पटोले.